इथे मी मटार पनीर मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी एक टोमॅटो घेतला आहे, 1 इंच आलं घेतलं आहे, 2 मोठे कांदे घेतले आहेत, 1 मिरची घेतली आहे आणि 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. इथे 100 ग्रॅम पनीर घेतलं आहे मी बारीक कट करून. इथे मटार घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे सर्व साहित्यातून आपण मटर पनीर मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे पनीर मी छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथे छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर हे केल्याने आपले पनीर फुटत नाही ग्रेव्हीमध्ये. सो हे छान असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आणि मग ह्याला थंड पाण्यामध्ये टाकायचे आहेत 2-3 तासासाठी. जसे तुम्हाला पॉसिबल होतील तसं तुम्ही ठेवा, it's okay. तर बघू शकता इथे थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जे फ्राय केलेले पनीर आहे ते मी टाकून घेते आहे. छान असे टाकलेले आहेत, बघू शकता. तर आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. तर त्यासाठी जे आपण साहित्य घेतलेलं त्याला आपण छान असे फ्राय करून घेऊया. त्याच्यासाठी मी 4-5 काजू ॲड करते त्याच्यामध्ये, त्याच्याने ग्रेव्ही मस्त थिक होते आपली. तर बघू शकता इथे छान असं वाटण फ्राय करून घेतलेलं आहे. तर ह्याची आपण पेस्ट करून घेऊयात एकदम पातळ अशी. तर बघू शकता तुम्ही इथे छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. काजूमुळे थिकनेस आलेला आहे. तर आपण मसाल्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी ते घरगुती मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद घेतलेला आहे. इथे पनीर मसाला घेतला आहे आणि इथे कसुरी मेथी, त्याच्यासाठी चव छान येते, आणि 2 तेजपत्ता. इथे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकते. जोपर्यंत कढई गरम होत नाही तोपर्यंत तुम्ही तेल ॲड करू नका. छान अशी गरम झाल्यावर तेल ॲड करा. मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाका, तुम्हाला लागेल तेवढं. इथे मी थोडं जिरं ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यामध्ये तेजपत्ता ॲड करते 2. तुम्हाला वाटल्यास आलं लसूण पेस्टसुद्धा ॲड करू शकता, पण मी पेस्टमध्ये टाकलेला आहे आलं आणि लसूण, सो मी इथे ॲड नाही करत आहे. इथे आपण जी पेस्ट बनवलेली ती त्याच्यामध्ये ओतून घेऊया. बघू शकता तेल आपलं खूप तापलेलं आहे. आता ही पेस्ट छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत तेल आणि पेस्ट एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही ढवळत राहायची आहे. बघू शकता इथे तेल सुटलं आहे ग्रेव्हीला, आपली ग्रेव्ही शिजली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण मसाले घेतलेले ते त्यात टाकून घेऊयात. हे सर्व मसाले मी त्यात टाकले आहेत. आता ही मसाले आणि ग्रेव्ही एकजीव करून घेऊया पूर्ण. हे मसाले पूर्ण ग्रेव्हीला लागले पाहिजेत, त्यासाठी मी ढवळून घ्यायचं आहे नीट.
आता हे मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण ह्याला मिक्स करून घेऊया आणि त्याला झाकण लावून शिजायला ठेवूयात. बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला रंग किती छान आलेला आहे. ग्रेव्ही आपल्याला पूर्ण शिजवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मटार टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर फ्राय केलेले जे पनीर होते ते सुद्धा आपण ॲड करूया. आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे दोन्ही मस्त ढवळून घ्यायचे आहेत. त्यानंतर झाकण लावून पाणी टाकून शिजवून घ्यायचे. तुम्हाला जेवढा लागेल तेवढं पाणी ॲड करा. कोणाला ग्रेव्ही हवी असेल तर त्यांनी पाणी ॲड करा. ज्यांना सुकं हवं असेल मसाला टाईप तर त्यांनी पाणी नाही ॲड केलं तरी चालतं. सो मी इथे पाणी ॲड करते. छान असं मिक्स करून आपण त्याला शिजवत ठेवूया. त्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण लावून ठेवून देऊया. बघू शकता इथे. तर आपण लास्टला कसुरी मेथी घालूयात. कसुरी मेथीने चव अप्रतिम येते भाजींना. सो आपण इथे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया. लास्टला आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करूया फायनल टच म्हणून. सो इथे फ्रेश फ्रेश कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. छान असा सुगंध येतोय. अशी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आता आपण याला झाकण लावून ठेवून देणार आहोत. सो बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. काय रंग आलेला आहे आणि प्रॉपर अशी शिजलेली आहे. तुम्ही ही भाजी कशावरही खाऊ शकता, रोटी, नान. मी इथे पुरीसोबत खाते. सो तुम्ही बघू शकता काय रंग आलेला आहे भाजीला आणि पुरीसोबत तर अप्रतिम लागत होती ही भाजी. सो तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला नक्की सांगा. Thank you.